कवाच बसलोय, एक बी गाडी याय नाही का? आईच्या. कवाच बसलोय, एक बी गाडी नाही. आणि त्याच्या आल्या जलामला असतो तर अशा आपल्याला गोलीगत पोली हिंडावल्या असत्या. अरे आपला पॅटर्नच यागलाय म्हणल्या पोली फिदा होणार ना. तर लाव गाणं तेव्हा हसी ग, तेव्हा बघते ग येईल वाणी दिसते. अजून याय नाही ते नाही तेव्हा इतक्या गाड्या येतात आणि सोलं चावून आल्यावर एक बी गाडी येत नाही. आला अशा कितीतरी मोठ्या मोठ्या गाड्या येतात सोलत नाही, सोलत चव्हाणला न्यायला, आणि एक बी आता गावात गाडी दिसा नाही. असं कधी होईन? त्या शालात जलमला असतो तर अशा गोलीगत पोली हिंडावल्या असत्या सोलत चव्हाणनी. आपला पॅटर्नच यागलाय म्हणल्या पोली फिदा होणारच नाही. तर लाव गाणं. तुझे देखते ही ट्रैफिक रुक जाए, सूरज की रोशनी छिप जाए, तेरे लिए दिल ए गाए, नजर किसी के न लग जाए, लेने लगी ओ साजन भावों में अपने ओल दो, सपनों में आना हमको सताना, ये आदत तुम गोलीगत सोलता नाही तर सुरत चव्हाणचा पॅटर्नच लागलाय, तो तोलत नाही, डायरेक्ट गोलीगत ठोकतो. अरे काय ती बायकोच लय चुत्तानी, तिच्यामुळे गाड्या मला आता गावा नाही. गेलो असतो चांगले चाल का गाड्या चालू असतात आणि मी आल्यावरच गाड्या याय नाहीत, असं कसं काय? ए सुनील, ए सुनील, ए बेवडे.
कोण आहे रे?
ए सुने, ए सुने, तुला बेवडा मानलं का लगेच थांबलेला का तू? आम्ही तुम्हाला जीव लावायचा आणि तुम्ही आम्हाला गोलीगत चुना लावताय, याच्यात काय अर्थ आहे का?
सूरज भाऊ, तुम्हाला बघितलं नाही मी.
असं आहे का?
हो. बोला की मग.
लय तर तलब झाली असेल तुला.
मग काय, तलब लय झाली, मला जायचंय पटकन, सांगा तुम्हाला कुठं जायचंय.
पोलीचा ओट आणि दालचा गोट घ्यायला चालला का लगेच?
हा, घ्यायला चाललो, मला लय तलब झाली, सांगा तुम्हाला कुठं जायचं ते सांगा. सुधरत नाही मला, चला. गाडीला काय झालं?
बस सुरेश भाऊ, स्प्राईट घेशील ना?
घेतो घेतो, थांब एक मिनिट हा.
काय?
फोन आलाय.
बरं.
माझ्या गर्लफ्रेंडचा, डॉलीचा.
डॉलीचा फोन आला भाई.
आता काय म्हणत होता? अजिबात स्पर्श करीत नाही.
स्पर्श करत नाही.
उतरूच आपण.
हा मग कसं चालू आहे बागी?
बच्चा. जेवली का तू?
याची जिरूच आपण.
धोका दे ना तुला सांगतोय मग.
जिरू आपण.
बोलत जा ना माझ्या बरोबर.
भरा पॅक भरा,
काय आठवण येते तुझी किती? हा,
जास्त भरा, जास्त चढलीच पाहिजे बायको.
किती आठवण येते माहिती का? तुझ्यासाठी
त्याच्या
आपल्याला शिकवतोय काय
जीव बी द्यायला तयार आहे. तू कधी येते? भेटायचंय तुला. धोका द्यायचा नसतो बच्चा असा गोलगत.
काय बोलत असून गाडी.
हम्म, येणार नाही, थांब, वेटिंग कर की लगेच काय तुझ्यापाशी येऊ का सारखंच? हा,
बघा.
येणार नाही, जाऊ दे. जेवण कर आल्यावर चांगलं.
काय बोलतोय ते अजून.
हा,
वहीन काच बोलायचं.
थांबाला का एक मिनिट.
जास्त टाका जास्त, चढलीच पाहिजे, चढलीच पाहिजे.
जास्त नाही, त्याला चढणार ना असं कसं, त्याला स्प्राईट मुळे मिळत नाही लागला पाहिजे.
हा मग मग तो परशच कधी करत नाही.
हा, मग त्याची तर अख्खी झिरोच आपण जरा त्याची.
मग मग काय.
काय नाही, आठवण येते ती.
येऊ दे येऊ दे त्याला.
झालं रे, चल.
झाला पॅक.
झालंय.
आलो आलो. हा डॉली, ठेवतो वाईट, नंतर बोलतो, काम आहे वाईट.
नंतर बोलला का?
हा हा बच्चा, बाय बाय. अरे डॉलीचा फोन आलता माझ्या बच्च्याचा.
काय बोलत असतो रे तू?
अरे बोलायला लागतं बाबा, तुमचं काय बाबा.
लय बा आयुष्य तुझी.
पण हे असलं का दिसतंय बाबा?
ही ही वेगळं आहे, ही तुझा स्प्राईट पास दिली तर.
असं आहे का? घेऊ का?
हा मग
हे बघ कसं
तू म्हणतोय तर घेतो बाबा.
आईला तुला विश्वास नाही की ही बघितलं आमचा कलर कसला आहे.
हे बघ.
हा, धर.
<laughs> तू म्हणतोय तर घेतो बाबा.
हं, घे.
हा
एवढा काय बोलत होता?
सगळं सांगायचं असतं का?
<laughs>
होय. बेवड्यांच्यात बसले बेवडं नाही होत, चिखलात बी कमळ उगत तसा तूही.
पण काय बाबा, माझी बायको ऐकली.
ना. हम्म. बायकोच काय रे त्यात मधी मधी? हा.
माझी बायको लय शिकली ते मला म्हणतोय भाऊ.
अगं, त्यात काय? आता तुला भेटली नशीब म्हणाय तिचं.
हम्म.
हा सूरज आहे काय तिला काय माहिती.
तिला सूरज काय चीज आहे माहिती आहे तिला अख्खं.
हम्म. पी.
येतो ना भाऊ.
एका गोठात प्यायला पाहिजे, अख्खं कडाला लागलं पाहिजे.
ही बघ काय आणि ती बघ काय.
आज नाही, थंड थंड लागतंय.
थम्सअप आहे ती.
मग थम्सअप काय स्प्राईट कशी असतील? तो डेकर येतो का?
मग काय,
मग
ती बघ आम्हाला कशी येते.
तुम्ही लय घेतलेला का? आता आम्हाला नाही.
भर पॅक.
हे बघितलं, याला म्हणायचं वाघ.
पॅक भर.
फोन येतो असते. मला नाही बोलतोय गर्लफ्रेंड आहेत, मित्र आहेत माझे.
नीट असते.
मला वाटलं गर्लफ्रेंडचा फोन आलाय, काय माहित बाबा.
नाही हो. आलं तर मी काय सांगू? तू काय सांगतो?
आणि तू काय
काय बोलल्याला सांगितलं का तू काय बोलून आला?
त्यांचं एक लय पर्सनल बात असते, तुला कसं सांगायचं?
हा ना.
दोस्ताच्या दोस्तात नाही असं धोका द्यायचा.
सुरेश भाऊ, एकदा फोन नाही केला परत फोन यायला लागलाय. बरं मी येऊ का फोनवर बोलून?
मला म्हणजे
या या.
गर्लफ्रेंडचा नाही, मित्राला बोलून.
अयो लय बाबा,
पे हे लागले ओके स्प्राईट तुझ्या पुढं, तुझ्या समोर आहे.
हा.
लय ज्या खाना लागला.
पी. नाही का? पे, खा खा चकना खा.
ते बघा. असं असं.
बघितलं का? मला काय म्हणला तू, सामाना बोले बोलतो असं तसं, आणि स्वतःहून मला म्हणला मला काय नाही असं तसं.
हम्म. हम्म. आम्हाला नाही बाबा तसलं काय.
तुला बी नाही का?
नाही.
का असं आहे बोलावतो
नाही, आपल्याला नाही तसलं का नाद बाबा तसलं काय.
त्याने बरोबर बोलावलं आता.
आपल्याला दारूच लय नाद.
आणि तू पॅटर्नच यागलाय तुझं, आमचा बी पॅटर्न आहे.
हम्म. आपला पॅटर्न वेगळा आहे. तू पे थम्सअप.
आणि त्याला बोलव जा, त्याला बोल, अरे बोलव जा का.
पे. बोल येईल ते फोन चालू झाल्या. ये.
कार बसलाय?
काय नाही असं.
काय काम नाही ना?
काय नाही.
मग माझं एक काम कर ना.
काय?
तू तो सूरज माहिती ना?
हा.
त्याच्या घरी जायचं.
हा.
त्याची बायको असेल तिथं.
हा.
त्याला म्हणा तो ना चिचा खाली दारू पेत बसलाय.
हा.
हा काय हा जाऊन सांग.
कवा लगेच?
आत्ता लगेच जिरवायचीच ते एक.
अहो, तुमचा नवरा तिकडे दारू पितोय.
काय?
दारू पितोय.
खरं काय सोन्या?
खरं.
खरं सांगतोस ना?
खरं, त्या चिता खाली पितेत.
आणि नीट बघितलंस का तू? माझाच नवरा होता का?
खरं. हा.
अरे माझा नवरा दारू नाही पेत ग बस.
खरं, बघा, बघायला त्याला वाटलं तर.
बघा सोने, परत जर नवरा माझ नाही ना निघला तुला मग बघते बघ.
हा.
काय बाया सोन्याने सांगितलं खरं का काय काय नो, तसं नाही करायचंय माणूस तीच दिसायला लागले. काय बाया माणसाने लाज बी सोडली का काय?
ए घ्या अजून सुने घे.
अय काय चाललंय? ओ काय चाललंय इथं?
काय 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 चाललंय? हा
दारू पेल ना? हा इकडे बघा वर.
काय नाही काय.
कुणी पाजली?
जा जा तू,
तुम्ही पाजली ना? ओ दुसऱ्यांना चांगलं वळण लावतायत ना, असं वाईट लावता का? होय चांगलं नाही काय शिकवतायत?
जा तू.
अक्कल कुठं माती खायला गेलती काय तुमची? हा काय काय नाही काय सांग तिला?
काय नाही जा. सुने सांग तिला.
हे कोण पेलं? हे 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 हा काय स्प्राईट?
ही पायट घेतलाय.
आणि हे हे ही बी स्प्राईटच आहे का?
तुला वाटतं का मी पिलोय?
नाही ना, मला मला नाही वाटत तुम्ही पेलाय म्हणून. गपा गपा तोंडातून वास चाललाय.
बघ बघ कुठं पिलोय तेव्हा?
काय ग बघ, कुठं पेलोय वास इथपर्यंत यायला लागलाय.
पायट घेतलेली,
काय स्प्राईट घेतली, काय पटत आहे खोटं बोलायला तर? हा लाज लज्जा काय आबरूला वर टांगले काय येशीला?
पायट घेतलेला का? तुला सारखं तसंच वाटतं बाबा.
काय तुला सारखं तसं वाटतंय?
ही बघ काय आहे.
आणि हे काय, हे काय?
जाऊ दे.
जाऊ दे काय जाऊ दे,
काय जा तू
जा तू नाही घरी चला उठा.
जा.
काय जा?
मला नाही यायचं.
मला नाही यायचं म्हणजे काय? मला नाही यायचं?
जा तू.
तुम्हाला घरी बघते, चला तुम्ही इथून.
जा सासल्याला बोलव.
तुला तर आहे ना, तुला तू तू तिकडे घराकडे, मग तुला सांगते बरोबर.
सासल्याला बोलव नाही तर कुणाला. जा सासूला बोलव जा. मला नाही काय.
माझ्या बापाला असले धंदे माहित नाहीत अजून, कळलं का?
जा तिकडे जा.
काय जा तिकडं,
ही धर खा.
काय ही दर खा, ठेवा तिकडं फुटानं खादर.
फुटा ना खा जा.
हे असलं प्यायच्या ऐवजी घोडीचा मूत प्यायचा नाही एखाद्या जाऊन.
सोन्या सांग की.
काय सुन्या सांग की? सुन्याला तर तिकडं आल्यावर बघते मी, वल्ल्या फोकाने त्याला करते बरोबर.
असं असतं का सोन्याला का?
उठा झाला घरी पाहिलं.
नाही बाबा.
ऐ
त्या ते सासूला बोलव नाही तर कोणाला बोलव तुझ्या सासूला.
सासूला काय म्हणून बोलवायचे मला?
मला काय सांगू नको. मला आज लय झाले आता.
काय आज लय झाली?
जा.
अहो पण मला सांगा, तुम्हाला पाजली कुणी? इकडे बघा.
सुने, जा तू.
हा.
काय नाही, जा.
काय नाही जाणार, तुम्हाला न्यायला आले मी इथून.
जा तू, मला नाही यायचं.
मला यायचं म्हणजे हे खल्लाच करायची का अजून एवढी राय?
जा. हे खा दल खा.
फेकाटून द्या तिकडं.
खा.
काय खा?
सुन्या, सांग बायकोला, डोक्यात जाते, एका ठोक्यात जाईना. अगं बायको, खलं नाही पिलं, तुला वाटतं का सोलं चव्हाण पिनू एक तुझा ना तुझ्या नावाला एक बँड आहे, बँड.
मग माझा बाप येऊन प्याला का इथं? बँड बँड, चला घरी, बँड घरी दाखवा. इथं चालले बँड वर.
जाऊ दे हे फुटा खा तू, जा.
उठा. काय फुटानं खा?
फुटा खा दे, बेल खा.
तिकडं मी फेकाटून दे ना, तिकडं खाली नीट ठेवायचंय.
खा तू खा.
चला घरी, उठा.
खा सुने.
उठा, चला.
सांगितलं. तुला चव्हाणच्या डोक्यात गेलं की काय होतं सांगेल सुने.
चला म्हणते ना. पहिलं घरी चला, मग सांगा काय होतंय ते.
जा तू, सासूला बोलव, नाही तर तुझे सासलेलं मला नाही सांग.
माया कशाला तुमच्या आई बापाला बोलवते?
जा तू पण.
चला लवकर.
जा सुने, सांगा तिला. सुने.
सुन्याचा चालला जीव. चला घरी, उठा.
बायको, जा तू.
काय बायको जा तू? आ?
जा.
बघा ती कसं लोळायला लागलाय बाईला सारखं. उठा. घोडा तरी बरा एखादा. चला ना, हो पुढं.
बायको.
काय बायको? उभा राहायला यायला लागलं का नीट? चला घरी, तुम्हाला सांगते बरोबर घरी. काय उभा राहताय तर हे मला पाडीन माणूस आणि स्वतःच तोंड फोडून घेईन.
बायको, नाही पेलो.
बायको नाही पेलो नाही बायको. आता तुम्हाला सांगते बायकोचा इंगा.